इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून मंडळाच्या अध्यक्षपदी उपसंपादक दीपक सोमा यांची निवड करण्यात आली.
तमाम भक्तगणांना उत्सुकता लागून राहिलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक सात सप्टेंबरपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ होत असून लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी तमाम भक्तगणांची जय्यत तयारी सुरू आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात लाडक्या गणरायाचं अत्यंत जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. दरम्यान प्रतिवर्षी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही मोठ्या मंगलमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यात येणार असून या पार्श्वभूमीवर शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी संचालक दिलीप अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये यंदाच्या गणेशोत्सवासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात येऊन नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यंदाच्या वर्षी अध्यक्षपदी उपसंपादक दीपक सोमा यांची तर सचिवपदी विक्रांत कालेकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी संचालक दिलीप अण्णा पाटील यांच्या हस्ते या दोघांचा शाल आणि श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान उपाध्यक्षपदी कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदारपदी बाबू चिप्पा, सहसचिवपदी रविकांत बगले, पूजा प्रमुखपदी महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुखपदी मनोज हुलसुरे, रोहित थळवे, स्वागत समिती प्रमुखपदी महेश उंडाळे, कपिल कुचन, सल्लागारपदी कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांची तर महिला समिती प्रमुख म्हणून हर्षदा क्षीरसागर, आश्लेषा निपुणगे, अरुंधती शेटे, अश्विनी इंगळे, रामेश्वरी क्षीरसागर, पद्मजा टिक्के, प्राजक्ता टिक्के यांची निवड करण्यात आली. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मनोज जगताप यांच्या वतीनं विशेष आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी सजावट करण्यात येणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्रींचं पूजन आणि आरती करण्यात येणार आहे. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीनिमित्त संचालक राजेश अण्णा पाटील आणि चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसंच सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेलाही गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या.